तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला मी अशी एक म्हणजे धक्कादायक घटना सांगणार आहे. तुम्ही सुद्धा ऐकून हैराण होशाल, इतकी बेकार घटना आहे. तर इतकं म्हणजे इतकं बायाला इतकं बी भान राहून नाही राहिलं का आता काय करणं लावलं काय नाही. म्हणजे त्या फोनाच्या तारामध्ये लेकरूसुद्धा जाणून नाही राहिलं ते काय हे आपलं लेकरू आहे म्हणून त्यांनी एवढं सुद्धा त्याला भान नाही का आपण काय करतो आणि काय नाही. इतकी म्हणजे जीवाला असं लागणारी घटना आहे ती, तर इतकी अवघड आहे. तर मी तुम्हाला सांगते, तर एक बाई राहती, तर ती काय करते, समजा फोनावर बोलत राहते, म्हणजे फोनावर इतकी बिझी राहते ती, तर तिचा नवरा बी येतो तिथे, तरी म्हणजे ती काही जेवायचं म्हणतो वाटतं तिला, तर ती काय करते, त्याला म्हणजे जेवायला म्हणतो, तर ती काय करते, त्याच्यावर खवळती, कोणावर म्हणजे कोणासंग तरी बोलत राहते ती, तर त्याच्यावर बी खवळती आणि तो तिथून चालल्या जातो आणि पुन्हा नंतर येतो आणि पुन्हा नंतर म्हणतो तिला. तर मग ती काय करते, तरी बी फोन खाली ठेवत नाही बरं, ताना ताना को येत नाही होत जाते ती आणि फ्रीजमधून सनी काही काढती वाटतं, काही काढती वाटतं, बटाटे गिटाटे काढती काही, तर ते चिरती ती, ती चिरती आणि तरी म्हणजे फोनावर बोलता बोलता चिरती बरं, असं काही नाही तर फोन कट करते म्हणून सनी फोनावरच बोलत राहते ती चिरताना सुद्धा. तर फोनावर बोलत राहते चिरता चिरता बी. आणि मग काय करते, चिरणं होतं तिथे म्हणजे चिरती ती आणि काय करते तिथेच म्हणजे तिथे खालीच ठेवून देते ती चिरे आणि पुन्हा फोनावर बोलता बोलता पुरे घरात हिंडती. घरात हिंडताना पुन्हा नंतर काय करते, म्हणजे ती म्हणजे घरात हिंडती आणि मग पुन्हा पलंगावर बसती. ती पोरगं राहतं 1-1.5 वर्षाचं, जास्त काही मोठं राहत नाही, पण मग थोडं मोठंच राहतं बा, रडतं ते तर त्याचा आवाज येतो, एवढं मोठं राहतं ते पोरगं, म्हणजे एवढं समजतं त्याला रडतं ते, म्हणजे लहान पोराला सगळ्या समजतं रडत, तसं काही नाही. पण मग हे थोडं मोठं राहतं, 1.5 वर्षाचं राहत असेल, ते रिंगत राहतं तिथे त्याच्या मायजवळ, ती ती फोनामध्ये एवढी बिझी राहते ते ते पोराला सुद्धा पाहत नाही, ती इतकं बेकार राहतं, म्हणजे आता इतकं बेकार होऊन जाईल ते फोनाच्यामुळं. तर मग ती काय करते, ते चिरती आणि तिथेच ठेवून देते आणि मग पुन्हा हिंडती ती घरामध्ये हिंडती हिंडती आणि मग तिला ध्यान येतं, ती काय करते म्हणजे फोन कानालाच राहतो तिच्या आणि मग ती काय करते, ते पोर म्हणजे ती भाजीपाल्याचं कटोरं म्हणून सनी ती पोराला उखलती बोलाच्या तारामध्ये आणि त्या पोरालाच फ्रीजमध्ये ठेवून देते. ते म्हणजे पोराला ठेवून देते. मग नंतर तिचा नवरा येतो, तर मग तिचा नवरा पाहतो समजा, मग पोरगं कुठे गेलं पाहतं, मग ती तरी बी फोनावरच बोलत राहते. तर तो बिचारा इकडे तिकडे गंजी हिंडतो, ते म्हणजे ती रिंग तर पोरगं राहतं ना, तर मग त्याला वाटतं समजा कुठे बाहेर गेला असं, तर मग ते तिथे तिचा नवरा गंज पाहतो आणि मग पुन्हा इकडे तिकडे पाहतो आणि तिच्याकडे पुन्हा डबल येतो तो, तरी ती फोनावरच बोलत राहते, तरी बी पाहत नाही का पोरगं नाही म्हणून सनी. आणि मग नंतर पुन्हा तिचा नवरा काय करतो, तिच्यावर खवळतो जोऱ्यामध्ये. तर मग ती तरी बी ते फोन ठेवत नाही, इकडे तिकडे घेऊन येऊन बरं त्या फोनाला, तरी बी ते फोनाला काही खाली ठेवतच नाही ती. आणि मग तिचा नवरा जोरात येऊन खवळतो, तर पोरगं कुठे, तर मग पोरगं पाहते ती समजा, तर तो गंज पाहतो, मग तो काय करतो जोरात खवळतो तिच्यावर. आणि मग काय करते ती म्हणजे फोन तो हिसकून घेतो तिच्याजवळून फोन. फोन हिसकल्याच्या बाद मग ते दोघं जण मिळून पाहत्या आणि मग पुन्हा तीच काय करते मोठ्या मोठ्यानं रडायला लागते. मग तो पोराला पाहायला देते सोडून आणि इकडे तिकडे बाहेर जाते, काही पलंगाखाली पाहिजे, इकडे पाहिजे, तिकडे पाहिजे, तरी ते पोरगं सापडत नाही. पोरगं सापडलं नाही म्हणल्यावर मग तो पुन्हा खवळतो तिच्यावर आणि मग काय करते ती, तीच रडायला लागते मोठ्या मोठ्यानं, पुन्हा पोरगं सापडले नाही म्हणून.
आणि मग नंतर तिचा नवरा काय म्हणतो तिला, तू गुपचूप बैस म्हणतो. तरी ती बाई ऐकत नाही, ती मोठं मोठ्यानं रडते. म्हणजे ती एवढी बिझी होती आणि मग नंतर इतकं जोरानं रडायला लागते डायरेक्ट, कसं समजायला तिला लय चिंता आहे त्या पोराची. आणि मग तिला गुपचूप बसत नाही ती. आणि फ्रीज थोडं जवळच राहतं, लांब काही राहत नाही बरं, फ्रीज जवळच राहतं. तर मग तो काय करतो, तो आवाज ऐकतो. तर मग आवाज ऐकल्याच्या नंतर तो तिथे म्हणजे तो म्हणतो तिला गुपचूप बैस, तरी ती बाई ऐकत नाही. मग तो जोरानं कवळतो तिच्यावर, मग तेव्हा ती बाई गुपचूप बसती. आणि मग तो फ्रीज जवळच राहतो. तर मग त्या पोराचं समजा थोडं मोठं राहतं म्हणून त्याचा आवाज बाहेर येतो समजा. तर जास्तच लहान असतं समजा 5-6 महिन्याचा असतं, त्या पोराचा आवाजच नसता आला. आणि ते मोठं राहतं मग ते थोडा आवाज मोठा राहतो. तर मग तो काय करतो, त्या पोराचा आवाज ऐकून फ्रीज उघडतो. तर त्याला सुद्धा धक्का बसतो पाहून सनी का फ्रीजमध्ये पोरगं म्हणल्यावर, आणि ते कटोरं तिथे भाजीपाल्याचं खाली पडेल राहतं. मग त्याच्यापासून ती पुन्हा गईबाई त्या पोराला घेती आणि पुन्हा त्याला घेती. मग तो काय करतो, त्या पोराला तिच्यापासून हिसकून घेतो, त्याचा इतकं जीव कात येतो आणि तो फोन हिसकतो आणि खाली फेकून देतो त्या फोनाला. तर बायाला एवढं सुद्धा भान राहून नाही राहिलं का ताईनं करणं काय लावलं, म्हणजे फोनाच्या दारात इतकं बी बिझी होऊ राहिलं, त्या लेकरू सुद्धा जाणून नाही भाजीपाल्याला आणि लेकराला सुद्धा त्याला कळून नाही राहिलं का आपण हे काय करणं लागलो. तर कमीत कमी त्या लेकराकडे तर पाहिलं पाहिजे ना, फोनामध्ये इतकं काय बिझी व्हायचं का लगे लेकरू सुद्धा पाहायचं नाही म्हणलं. मला फक्त एवढं सांगणं आहे, ते पोरगं थोडं जर लहान असतं तर मग अवघड झालं असतं ना. उगाच ते पोरगं थोडं मोठं होतं म्हणून सनी बरं झालं समजा. आणि फ्रीजचं कसं राहतं, एकदा ठेवलं म्हणल्यावर मग ते किती बेकार काम झालं असतं, ते लेकरू वाचलं नसतं ना. पण उगाच ते मोठं होतं म्हणून आणि ते उगाच तिच्या नवऱ्यानं पाहिलं, ते उगाच घरी होता. जर कधी ते कुठे कामाला जायला असतं, त्या बहीणं तर फोनावर बोलायच्या दारात त्या लेकराला पाहिलंच नसतं तर अवघड होऊन गेलं असतं ना. तर एवढं बी बिझी झालं नाही पाहिजे आणि लेकराकडे तरी थोडं पाहिलं पाहिजे ना. मग फक्त एवढं सांगणं होतं. तर धन्यवाद.